महाराष्ट्र घडला, ज्यांना वाढवलं घडवलं त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांना प्रथम अभिवादन. त्याच पद्धतीने ज्यांच्या विचाराने संपूर्ण महाराष्ट्र जागा झाला, जे अखंड अखंड हिंदुत्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज आपण पाहिलं मालवणमध्ये छत्रपतींचा पुतळा कोसळला गेला, ही फार एक निंदनास्पद बाब आहे. आणि असे जर पुतळे कोसळत गेले तर शिवछत्रपती त्यांनी जे संपूर्ण महाराष्ट्र घडवला त्याच्या विचाराने आपण चालतो, ते काय महिलांचे रक्षण करणार आहे? अरे चिमुरड्या मुलींवर अत्याचार होतात, महिलांवर अत्याचार होतात. एकीकडे तुम्ही राम मंदिर बांधता, एकीकडे तुम्ही महिलांना लाडकी बहीण योजना आणता. अरे कशासाठी? त्या महिलांना संरक्षण नाही, महिलांवर दिवसाढवळ्या अत्याचार होतात. आणि यासाठी आपण सर्वांनी गावागावात ही जनजागृती करणं गरजेचं आहे. प्रत्येकाच्या हृदयामध्ये मनामध्ये हिंदुत्व आहे आणि हे हिंदुत्व आपले तळागाळाला जात असेल हे मात्र खपून घेतले जाणार नाही. आज या महायुतीमध्ये भ्रष्टाचार वाढलेला आहे, महागाई वाढलेला आहे. आता श्रावण संपला का लहान मुलंच बोलतात, पहिलीतली मुलं, बाबा मला मटण का उशीर झालाय, बाप बिगारी काम करतोय, आठशे रुपये किलो कुठून आणायचं? नाही बाबा मला मटण पाहिजे, मला मटण पाहिजे. मुलगा रडतोय, मला पाहिजे म्हणजे पाहिजे. शेवटी बाबाकडे पैसे नसतात, मग ते अंकलिपी काढतो पहिलीची, अरे बाळा याला बोकड्या म्हणतात, बोकड्यापासून मटण मिळतं. अशा पद्धतीची महागाई वाढलेली आहे. भ्रष्टाचार बोलाल तर शहापूरमध्ये हिटलरशाही आपण पाहिलेलं आहे, पण परमेश्वर कृपाने आदरणीय महाविकास आघाडीचे बाळ्यामामा म्हात्रे, सुरेश म्हात्रे आले आणि ते बिचारे परमेश्वर काकोळेच घेऊन आले आणि त्यामुळे ही हिटलरशाही सुद्धा आता कमी कमी होत चाललेलं आहे. आता पुढचं कसं करायचं हे तुमच्या आमच्या हातामध्ये आहे. आणि म्हणून मला सांगायचं आहे का ह्या महायुतीमध्ये हे महायुती सरकार नसून महा खोटं सरकार आहे. या खोट्या सरकारवर विश्वास ठेवू नका, यांनी पूर्ण महाराष्ट्राची नाही देशाची वाट लावलेली आहे. एवढंच मी बोलतोय. जय जय महाराष्ट्र.